मित्रांनो, जगभरातून आम्हाला सोरायसिसचे पेशंटची आणि अनेक लोक जे आमचे व्हिडिओ बघतात, अनेक वेळेला आम्हाला इन्क्वायरीज येतात किंवा आम्हाला प्रश्न येतात. त्या प्रश्नांमध्ये आम्हाला अशी आम्ही त्यांना सल्ला देतो की आपण कन्सल्टेशन घ्या. आता आपण जे काही कन्सल्टेशन किंवा तपासणी आमच्याकडनं करून घेण्यात येतात, ही का करायची आहे? पहिली गोष्ट मी तर सांगेल, तपासणी ही करताना आपल्याला औषध घ्यायचंच आहे हे कंपल्सरी नाही किंवा हे अपेक्षित नाही आहे, पण आपण कन्सल्टेशन करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून या कन्सल्टेशनमध्ये काय काय आहे हे पहिल्यांदा समजून घ्या. पहिल्यांदा ज्या वेळेला आपलं कन्सल्टेशन आहे त्या कन्सल्टेशनमध्ये आपले फोटोज काढले जातील आणि आपल्या शरीरावर किती प्रमाणात सोरायसिस आहे, किती तीव्रतेत सोरायसिस आहे आणि सोरायसिस व्यतिरिक्त आपल्याला अजून काही आजार आहेत का आणि त्या आजारांचा आपल्या सोरायसिसवर काय परिणाम होणार आहे, हे सगळं माहिती करून घेतल्यानंतर आपण आपल्या सोरायसिस नियंत्रणासाठी आपण काय नवीन गोष्टी करायला पाहिजेत, काय खायला पाहिजे, कशा प्रकारे सोरायसिस नियंत्रणात ठेवायला पाहिजे, कुठल्या गोष्टी करायला नको आणि आपल्याला सोरायसिस का झाला आपल्याला माहीत नाही काय झाला किंवा आपला सोरायसिस का वाढतो आहे, की आपला आपण अशा काय गोष्टी करू शकतो की आपल्यामध्ये असे काही सवयी काय आहेत की ज्या आपल्याला माहिती नाही ज्याच्याप्रमाणे सोरायसिस वाढतो आहे, किंवा आपण असा काही आहार घेत आहेत की आपण जरी चांगलं औषध घेत असाल तरी त्याच्यामुळे तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट्स मिळत नाही आहे. तर तुमच्या उपचारामध्ये काय काय अडचणी येत आहेत, तुम्ही आमचा उपचार घेत असाल किंवा अजून कुठला घेत असाल किंवा तुमच्या इतर आजारांचा सोरायसिसशी काय संबंध आहेत किंवा सोरायसिसमुळे तुम्हाला भविष्यामध्ये कुठले आजार होऊ शकतात आणि ते टाळण्याकरता किंवा सोरायसिसचे दुष्परिणाम टाळण्याकरता आपण काय करायला पाहिजे, ह्या गोष्टी आम्ही सोरायसिसच्या तपासणीमध्ये सांगतो. ही तपासणी केल्यानंतर आपल्याला आमच्याकडे ट्रीटमेंट घ्यायची आहे का कुठे घ्यायची आहे हा आपला निर्णय आहे. अर्थात आमच्या ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला आमची ट्रीटमेंट परवडणारी नसेल तर तुम्ही इतरही ट्रीटमेंट घेऊ शकतात किंवा जर तुम्हाला आमच्याविषयी आत्मविश्वास वाटला तर तुम्ही आमची ट्रीटमेंट घेऊ शकता. त्यामुळे सोरायसिसची तपासणी आणि उपचार हे एकदम वेगळे भाग आहेत आणि जरी आपण फक्त तपासणी केली तरी देखील आपल्याला त्या तपासणीतून पन्नास टक्केपेक्षा जास्त प्रमाणात आपण आपला सोरायसिस स्वतःहून नियंत्रणात आणू शकतात ही आमची खात्री आहे. धन्यवाद.